हार्दिक
जोरात टाळ्यांचा गडगडाट करा. प्रभू रामचंद्र भगवान की जय. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
केव्हापासून महाराज चालू आहे? मिनिकरी महाराज
हरिभक्त परायण जगदेवजी महाराज वानखडे यांचं स्वागत आमदार राणा दिलीपकुमार सानंदाजी करत आहे. टाळ्या वाजवा एकदा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
रामकथा आहे.
आमदार राणा दिलीप कुमारजी सानंदा यांचं या पंचक्रोशीत प्रत्येक धर्म कार्याला सहकार्य असतेच. आम्ही कोणत्याही कार्यक्रमात जातो तर माजी आमदार राणाजी सानंदा हे कोणत्याही कार्य कार्यक्रमात धर्मकार्यात सहकार्य करत असतात. दोन शब्द बोलतो.
हरिभक्त हरिभक्त परायण गजानन महाराज व मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र यांना विनम्र भावे अभिवादन करून या ठिकाणी रामायण सप्ताहामध्ये बसलेल्या माझ्या माता भगिनी, तुम्ही खऱ्या अर्थानं फार भाग्यवान आहात, परंतु माझ्या माता भगिनींची उपस्थिती फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहे. म्हणजे मातृशक्तीच्या मनावर धार्मिकता व त्या माध्यमातून प्रभू रामचंद्र त्यांचं मनन चिंतन, राम या शब्दामध्ये फार मोठं महत्व आहे. आपण सर्वांनी मनापासून या ठिकाणी आलात. आपण आज जे आपल्या प्रवचन कीर्तन केलंय त्या माध्यमातून आपल्या तर्कशुद्ध भाषणामधून त्यांनी आपल्याला जे प्रबोधन केलं, राम राम म्हणजे पुत्र कसा असावा, आई कशी असावी, पत्नी कशी असावी, याबाबत रामायणमध्ये जे महत्व सांगितलेलं आहे त्याप्रमाणे जर आपण त्यातलं दहा टक्के देखील आपण मनामध्ये आपण आत्मसात केलं, आपल्या घरामध्ये देखील प्रभू रामचंद्रासारखे निश्चितपणे त्यांचे जे विचार आहेत ते आल्याशिवाय राहणार नाही. आजच्या या प्रसंगी सकाळी आपल्या हनुमान रायाची जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त देखील मी तुम्हाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपल्या रामायण सप्ताह म्हटल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये त्याला खर्च असतो. त्या खर्च असल्यामध्ये सर्वांचा सहभाग, विशेष मनापासून सहभाग त्यामध्ये गावकरी बांधव या ठिकाणी करतात व धर्माचं या ठिकाणी प्रचार प्रसार करतात. व प्रत्येक धर्माने हेच सांगितलेलं आहे, वसुधैव कुटुंबकम, हे विश्व एक घर आहे. म्हणून कोणी हा या समाजाचा नाही, या त्या समाजाचा नाही, आपले जसे कर्म आहे त्याप्रमाणे परमेश्वर आपल्याला घडवतो. ज्याचे कर्म चांगलं त्याचा परिवार सदैव सुखी राहतो. एखाद्या वेळेस परीक्षा परमेश्वर घेईल, परंतु निश्चित रूपानं त्याच्या मनोकामना पूर्ण होतात व त्या माध्यमातून त्याची संतती, त्याची संपत्ती आपण न मागितल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणामध्ये ते वाढत राहते. म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करेल, विशेषतः ग्राम भागामध्ये, ग्राम ग्राम गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भक्तीचा विचार, संतांचा विचार या ठिकाणी आहे.
लहान पोरं टाळकरी आहेत.
तो ते पवित्र कार्य त्यांच्या अमृतवाणीतून आपण आत्मसात करतात, त्याबद्दल देखील महाराजांचं या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी महाराजांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. महाराजांचा आपण प्रचंड टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो व थांबतो.
लहान मुलं टाळकरी आहेत इथे.
लहान मुलं टाळकरी त्यांचं देखील मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो. बेटांनो, अशाच प्रकारच्या कीर्तनाच्या माध्यमातून, कारण की हे जे युग आहे आता व्हॉट्सअप, मोबाईल, त्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये विपरीत परिणाम, शिकण्यासारखं फार काही आहे परंतु विपरीत परिणाम होत आहे. आपण या ठिकाणी येतात, या पवित्र कार्यामध्ये आपला सहभाग होतो व या बालवयामध्ये जे संस्कार आपल्यामध्ये घडतात ते चिरकाल आयुष्यभर ते संस्कार आपल्यामध्ये राहतात. पण आपला देखील मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या बाळ कीर्तनाकार यांचं देखील आपण प्रचंड टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं अशा प्रकारची विनंती करतो. व या ठिकाणी या ठिकाणी फुलणे फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी जी वर्गणी या ठिकाणी मी देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.